नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी झटपट तयार होणारी मटकीची रस्सा भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी तीन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, तीन चमचे किसलेलं सुकं खोबरं, तीन लसूण पाकळ्या आणि चिरलेली थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये काढून घेऊ आणि चांगलं बारीक असं ठेचून घेऊ. तर रस्सा भाजीसाठी वाटण तयार झालेलं आहे. आता आपण रस्सा भाजी फोडणीला घालू. कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी मोहरी, थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तेलामध्ये चांगली तडतडलेली आहे. आता यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू, कढीपत्त्याची पानं घालू सहा ते सात आणि कांदा चांगला सोनेरी रंगावरती मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांदा मी तेलामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. अर्धा टोमॅटो बारीक चिरलेला घालू आणि कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर होईतोपर्यंत परतून घेऊ. कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगला मऊसर असा मी परतून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडीशी हळद घालू आणि हळद थोडी तेलामध्ये परतून घेऊ. आता तयार केलेलं वाटण मी यामध्ये घातलेलं आहे. वाटण एक दोन ते तीन मिनिटासाठी चांगलं परतून घेऊ. किसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे, त्यामुळे वाटण थोडंसं परतून घ्यायचं. वाटण परतून झाल्यानंतर दोन चमचे घरगुती लाल तिखट घालू. इथं मी घरगुती कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घालू. आता लाल तिखट वाटणासोबत थोडंसं परतून घेऊ. लाल तिखट परतून झाल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालू आणि वाटण चांगलं पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. पाणी घातल्यामुळे लाल तिखट आहे ते करपत नाही आणि वाटणसुद्धा चांगलं परतलं जातं न करपता. तर बघू शकताय मस्त असं वाटणाला कडेनं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मोड आलेली मटकी घालू आणि वाटणासोबत मटकी थोडी परतून घेऊ, म्हणजे मटकीचा जो उग्र वास असतो तो निघून जातो. मटकी मी थोडी वाटणासोबत परतून घेतलेली आहे. आता गॅस बारीक करून एक मिनिटासाठी यावरती झाकण ठेवू आणि वाफेवरती मटकी थोडी शिजवून घेऊ. तर साधारण एक मिनिटभर झालेला आहे आणि मटकी थोडी मी वाफेवरती शिजवून घेतलेली आहे किंवा वाफवून घेतलेली आहे. मटकी थोडी आता परतून घेऊ. जेवढी मला रस्सा भाजी हवी आहे त्यानुसार मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणी घाला म्हणजे भाजीची चव आहे तशी राहते आणि कटसुद्धा मस्त येतो. तर ही रस्सा भाजी मी भाकरी आणि भातासोबत खाण्यासाठी बनवणार आहे. जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही, अशी सरसरीत. तर आता मी यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे. आता मटकीच्या रस्सा भाजीला चांगली उकळी येऊ देत.
तर मटकीच्या रस्सा भाजीला आता उकळी आलेली आहे. गॅस बारीक करून यावरती झाकण ठेवू आणि मटकी चांगली मऊसर अशी शिजवून घेऊ. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी आठ ते दहा मिनिटातच मटकी चांगली शिजते आणि वाफेवरती सुद्धा मटकी मी शिजवून घेतलेली आहे थोडी, त्यामुळं पटकन अशी रस्सा भाजी तयार होते. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय झटपट अशी मस्त झणझणीत चमचमीत अशी मटकीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करून घेऊ. ही मटकीची रस्सा भाजी गरम गरम भाकरी भातासोबत खायला एक नंबर अशी लागते आणि कमी वेळेत कमी मसाले वापरून झटपट अशी चमचमीत अशी रस्सा भाजी तयार होते. तुम्हाला जर ही मटकीच्या रस्सा भाजीची रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.